कोलकात्यातील घटनेच्या निषेधार्थ उमरखेड शहरात निषेध मोर्चा. कोलकाता येथील महिला डॉक्टरवर झालेला अमानुष अत्याचार आणि हत्येच्या निषेधार्थ उमरखेड शहरात डॉक्टर असोसिएशन, युथ फाउंडेशन अशा विविध संघटनांकडून निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले. कोलकाता येथे महिला निवासी डॉक्टरवर झालेल्या बलात्कार आणि हत्येच्या निषेधार्थ उमरखेड शहरामध्ये वैद्यकीय संघटनेकडून वैद्यकीय सेवा बंद ठेवून निषेध नोंदवून निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या निषेध मोर्चामध्ये डॉक्टर, महिला आणि नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता.
स्टार्ट म्हणा. कोलकाता येथे जो अतिशय निंदनीय प्रकार घडलेला आहे, तेथील एका मेडिकल कॉलेजमध्ये असणाऱ्या त्या विद्यार्थिनीवर जो अतिशय खालच्या पातळीवर जाऊन अतिशय क्रूरतेने तिचा जो छळ करून, तिचा बलात्कार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला, तो शब्दात व्यक्त करणे या ठिकाणी शक्य नाही. कारण इतक्या क्रूरतेने इतका छळ करून मारताना ही घटना घडलेली आहे. तर त्या घटनेचा युथ फाउंडेशनतर्फे आम्ही खूप कठोर शब्दामध्ये या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करत आहोत. आणि अशा घटना वारंवार देशात घडत असताना सरकारला आमची मागणी आहे, या नराधमांना तर फाशी झालीच पाहिजे आणि त्याचबरोबर या देशातील सर्व माता भगिनींना, स्त्रियांना एक मजबूत अशी सुरक्षा या सरकारने प्रदान करावी. आम्ही अशी या ठिकाणी युथ फाउंडेशनतर्फे मागणी करतो आणि पुन्हा झालेल्या या अतिशय निंदनीय प्रकाराचा, निंदनीय घटनेचा आम्ही आमच्या युथ फाउंडेशनतर्फे कठोर शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.